प्रभाग क्रमांक अकरा मधील रस्त्यांची दुरावस्था, तातडीने रस्ते दुरुस्त करा अन्यथा आयुक्तांच्या दालनाबाहेर उद्धव बाळासाहेब ठाकरे व मनसेच्या संयुक्त आंदोलन उपोषणाचा इशारा. प्रभाग क्रमांक अकरा मधील स्वामीनारायण कॉलनी येथील माजी नगरसेवक यांच्या घरापासून रामचंद्र नगरपर्यंतच्या रस्त्याची अतिशय दुरावस्था, सदर रस्ता खराब झाला आहे. या परिसरातून रोज हजारो लोक वापर करत असतात. रस्ता लागून असलेले अनेक कॉलन्या असून त्यांचा वापर याच रस्त्याने होत असल्याने या ठिकाणी रस्त्यावर प्रचंड प्रमाणात खड्डे झाले असून शाळकरी मुले, वृद्ध, विद्यार्थी, वाहतूक वाहने यांना खूप त्रास सहन करावा लागत असून या खड्ड्यांमध्ये पावसाचे पाणी साचते व सदर खड्डा दिसत नसल्यामुळे या ठिकाणी अपघात होतात. यामुळे अपघातामुळे शाळकरी मुले, वृद्ध नागरिकांना अपघाताला सामोरे जावे लागते व त्याचबरोबर रस्त्यालगत असलेल्या गटारी तुंबलेल्या अवस्थेत दिसून येतात. गटारी साफ होत नसल्याने या ठिकाणी खड्ड्यांमध्ये पाणी साचल्यामुळे डेंग्यू सारखे आजार देखील पसरत असून याबाबत मनपा प्रशासन यांनी लक्ष द्यावे, अन्यथा येत्या काळात येत्या काही दिवसात उबाठा व मनसेच्या वतीने आंदोलन करण्यात येईल असा देखील इशारा या ठिकाणी देण्यात आला आहे. सदर या आंदोलनात प्रामुख्याने प्रभाग क्रमांक अकरा मध्ये विद्यमान माजी महापौर निवडून आलेत, पाच वर्ष लोकप्रतिनिधी निवडून आलेत, परंतु संबंधित रस्त्याकडे लोकप्रतिनिधी व माजी महापौर देखील दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप या ठिकाणी करण्यात आला. तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने व मनसेच्या वतीने या ठिकाणी आंदोलन करण्यात आले. याबाबत जर लवकरात लवकर दखल घेतली गेली नाही तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने व मनसेच्या वतीने संयुक्ताने या ठिकाणी आयुक्त यांच्या दालनाबाहेर आंदोलन उपोषण करण्यात येईल असा इशारा या ठिकाणी देण्यात आला आहे. तर यावेळेस उबाठा शिवसेनेचे उपमहानगर प्रमुख संदीप चौधरी, ज्येष्ठ शिवसैनिक बाबूभाई पटेल, जिल्हाध्यक्ष वाहतूक सेना पंकज बारसकर, ज्योतिताई चौधरी, सागर निकम, गौरव पाटील, हर्षल वाणी, सागर साळवे, बाळू शेंडगे, मिलिंद मुंदडा, मनोज शिंदे यांच्यासह मनसेचे संतोष मिस्त्री आदी सर्वच पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
धुळेकर नागरिकांना खड्ड्यात लोटणाऱ्या या मनपा प्रशासनाचा, अरे आमचे आयुक्त करता काय?
खाली डोकं वरती पाय.
अरे आमचं प्रशासन करता काय?
खाली डोकं वरती पाय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. हिंदुहृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा अरे आवाज कुणाचा?
शिवसेनेचा.
राजसाहेब ठाकरे यांचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
उद्धव
सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा,
जय हो.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा
जय हो.
आवाज कोणाचा?
धुळे महानगरपालिकेचा धिक्कार असो.
धिक्कार असो, धिक्कार असो. धुळेकर नागरिकांना खड्ड्यात लोटणाऱ्या या आयुक्तांचा. अरे स्थानिक नगरसेवक करता काय?
खाली डोकं वरती पाय.
आला भाऊ.
अरे या कमिशन खोरांचा, कमिशन खोरांचा.
धिक्कार असो. धिक्कार असो.
उद्धव साहेब तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
क्रमांक अकरा मधला नागरिक देवेंद्र विलास सोनवणे, राहणार रामचंद्रनगर. आणि हा जो मेन रस्ता आहे याची एवढी घट दुःखद एकदम परिस्थिती वाईट झालेली आहे रस्त्याची. इथं वयस्कर लोक जातात, शाळेचे पोरं जातात. आता तुम्ही बघितलं असेल खड्डे इतके परिणामदायक झालेले की इथं कोणी पडलं तर त्याचं डोक्याला लागेल, कुठं काय लागतं. आता मी एक महिलाला बघितलं होतं, तिला ताबडतोब आम्ही दवाखान्यात नेलं होतं, इथंच पडली होती ती मागच्या खड्ड्यामध्ये. तर आणि इथं या डीपी रस्ता म्हणून ओळखला जातो आणि याला पती दिलेली नाही आहे. रात्री तुम्ही इथं बघू शकता साप वगैरे सगळं गटरीची व्यवस्था बघून घ्या तुम्ही. ताबडतोब ही दुरुस्तीकरण करण्यात यावी ही नम्र विनंती.
मित्रांनो आणि धुळेकर नागरिकांनो, हा आहे प्रभाग क्रमांक अकरा आणि प्रभाग क्रमांक अकरा मधील स्वामीनारायण कॉलनी पासून रामचंद्र नगर पर्यंतच्या या रस्त्याची प्रचंड प्रमाणात दुरवस्था झालेली आहे. आणि विशेष म्हणजे हा वार्ड विद्यमान माजी महापौरांचा वार्ड आहे, तरी या वार्डाची इतकी दैनिक अवस्था धुळे शहरातील दैनिक महापालिकेच्या आयुक्तांना आहे. रस्त्यावर प्रचंड प्रमाणात खड्डे पडलेले आहेत. आता पाऊस चालू होतोय, पावसामुळे या डबके या खड्ड्यामध्ये डबके साचतील आणि त्या पाण्यामध्ये डास निर्माण होतील. त्या डासांतून डेंग्यूचे मच्छर या पूर्ण परिसरामध्ये फैलतील आणि ते डेंग्यूचे मच्छर इथल्या नागरिकांना चावतील, त्यामुळे त्यांना डेंग्यू होईल. आणि डेंग्यू झाल्यामुळं गरीब लोकांना दवाखान्यात ऍडमिट व्हावं लागल आणि डेंग्यू झालेल्या व्यक्तीला पन्नास हजार ते एक लाख रुपये खर्च येतो. ते पैसे कुठून आणतील? कोणी व्याजाने पैसे काढल, कोणी सोनं विकल, कोणी घर गहाण ठेवल, कोणी दया माया करून पैसे आणेल आणि डॉक्टरचं बिल भरल. आणि या सर्व पापाचं जिम्मेदार नालायक सत्ताधारी पार्टी आणि महानगरपालिकेचे भ्रष्ट लाचखोर अधिकारी आहेत. तसेच या खड्ड्यामुळे अपघात होण्याचा धोका आहे.
या परिसरातून शाळकरी मुले वापरतात, वृद्ध लोक जातात, हजारो लोकांचा येण्या जाण्याचा रस्ता आहे. तसेच या परिसरामधील सर्व स्ट्रीट लाईट बंद आहेत. गल्लीपासून दिल्लीपर्यंत सत्ता असलेल्या या प्रभागाचे चार चार नगरसेवक आहेत. इथं रोज चोऱ्या होतात, महिलांच्या मंगळसूत्र लुटल्या जातात, विनयभंग होतो, तरी हे महापालिकेचे अधिकारी आणि सत्ताधारी लोक या प्रश्नाकडे दुर्लक्ष करत आहेत. आमची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे मागणी आहे की लवकरात लवकर हा रस्ता दुरुस्त करा, नवा करा, अन्यथा महापालिका आयुक्त साहेब तुमच्या घराच्या बाहेर आणि तुमच्या दालनाच्या बाहेर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे आणि आमच्या बरोबर आता मनसेचे लोक पण आहेत, असं शिवसेना आणि मनसेकडनं तुमच्या दालनाच्या बाहेर उपोषण करण्यात येईल आणि त्याला सर्वस्वी जबाबदारी सत्ताधारी पक्ष आणि महापालिकेचे आयुक्त असतील. म्हणून सर्वांना विनंती करतो, जनतेला या त्रासापासून मुक्तता करा. ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे आणि मनसेकडनं मागणी आहे. आवाज कोणाचा? उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा.
आज काय करा आंदोलन ते बोललं करा.
मी संतोष मिस्त्रे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना धुळे तालुका अध्यक्ष. प्रभाग क्रमांक अकरा मध्ये यापूर्वी दोन दोन महापौर होऊन गेले, त्यांच्यासोबत चार चार नगरसेवक होऊन गेले, परंतु या वार्डाची, या प्रभागाची अक्षरशः दुर्दैव अवस्था झालेली आहे आणि या दुर्दैवी अवस्थेला महापौर आणि नगरसेवक जबाबदार आहेत. तुम्ही जर बघितलं प्रभाकर प्रभाग क्रमांक अकरा मध्ये ज्या ठिकाणी तुमची नजर पुरेल त्या ठिकाणी खड्डे आणि रस्त्यावरती खड्डे आणि पथदिवे हे देखील बंद आहेत. आम्ही धुळे महानगरपालिकेला शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने इशारा देतो, जर येत्या आठ दिवसात या प्रभाग क्रमांकामध्ये आठ दिवसामध्ये खड्डे आणि आपलं लाईट हे जर नाही लावले आणि या खड्ड्यामध्ये एखाद्याचा दुर्दैवी मृत्यू जर झाला तर सर्वस्वी जबाबदारी आपलं धुळे महानगरपालिकेची राहील आणि या दुर्दैवी मृत्यूचे गुन्हा आम्ही सदस्य मनुष्यवधाचा गुन्हा हे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांवरती दाखल करू. ही दखल धुळे महानगरपालिकेने घ्यावे आणि जर नाही घेत असाल तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या गटे पक्षाच्या वतीने आम्ही मोठ्या स्वरूपाचं आंदोलन या धुळे शहरामध्ये उभं करू. याची दखल धुळे महानगरपालिकेने घ्यावी ही आमची कळकळीची विनंती.